Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. सणवार आले किंवा न लग्नाचं सोहळा आता सुरू झालेला आहे, लग्नाचं सीझन सुरू झालेलं आहे. लग्न म्हटलं, सणवार म्हटलं तर पारंपरिक पद्धतीने आपण प्रत्येक स्त्रिया साडी ही परिधान करतात आणि खूप छान तयारी करतात. साडी ही पारंपरिक पोशाख आहे आणि हा प्रत्येक स्त्रीचा आवडता पोशाख आहे. आपण दररोज डेली साडी वेअर करत नाही, त्यामुळे कार्यप्रसंगामध्ये साडी घालायला प्रत्येक स्त्रीलाही आवडते. आणि त्यामध्ये आपण साडी नेसताना लग्न असेल तर मग आपण काठपदरची साडी, ज्यामध्ये पैठणी, बनारसी पैठणी अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या आपण वेअर करत असतो. साडी ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस खूप विचार करून घेत असतो, परंतु मग ती साडी आपल्यावरती सूट तर होते, खूप सुंदर देखील दिसते, परंतु त्यावरचं आपण जे ब्लाऊज शिवतो त्याच्यामुळे त्याचं लूक आपण बदलू बदलून घेतो, म्हणजेच काय बिघडून घेतो. जर ब्लाऊज परफेक्ट आपण शिवलं नाही तर ती साडी देखील व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे साडी व्यवस्थित दिसावी त्यासाठी ब्लाऊज देखील तितकंच परफेक्ट स्टिच जर झालं तरच ती साडीचं लुक तुम्हाला चांगलं दिसणार. त्यामुळे तुम्ही कुठल्या प्रकारच्या साडींवरती कुठल्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच करायला पाहिजे तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकॉनलाही प्रेस करा. सध्या लग्नाचं सीझन आहे, साडी आपण वेअर करतो, परंतु ब्लाऊज कसं स्टिच करावं हा देखील आपल्याला प्रश्न पडतो, कारण ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स आहे म्हणून त्या डिझाईन्स आपल्यावरती सूट होणार का किंवा या साडी पॅटर्नवरती सूट होणार का ते बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून काठपदर, बनारसी पॅटर्न किंवा कुठलेही तुमची पैठणी पॅटर्न असेल तर त्यावरती कसे ब्लाऊज स्टिच करायचे, तर बघा पहिल्या नंबरचं ब्लाऊज म्हणजे या पद्धतीचं ब्लाऊज तुम्ही स्टिच करू शकता, ज्यामध्ये बॅक नेकमध्ये तुम्ही असे क्रिएटिव्ह आता खूप चालत आहे. यामध्ये तुम्ही जे काही नेट असते, नेट फॅब्रिक यूज करून याचे वेगवेगळे डिझाईन तुम्ही तयार करू शकता. बॅक नेकला नेट यूज करून आता खूप फॅशन चालू आहे. हे काठपदरची साडी असो किंवा कुठलीही वर्कची साडी असो, त्यामध्ये देखील ह्या ब्लाऊज पॅटर्न खूप सुंदर दिसतो. असं ब्लाऊज स्टिच केलं तुम्ही तर खूप परफेक्ट आणि छान असं लुक तुम्हाला मिळेल. यामध्ये जे स्लीव्ज आहे, स्लीव्ज देखील मध्ये वेगवेगळे प्रकार आहे. काठपदरची साडी असल्यास तुम्ही पफचे स्लीव्ज नक्की स्टिच करू शकता, हे तुम्हाला खूप छान लुक दे देतं. हाफ पफ तसेच फुल पफ आणि तसेच जे प वेगवेगळ्या प्रकारचे पफ आहे हे तुम्ही त्यामध्ये ट्राय करू शकता. पैठणी साडीमध्ये पफ आणि बनारसी साडीमध्ये पफची स्लीव्ज हे खूप छान लुक देतं. तसेच कुठलीही साडी असू द्या, त्या साडीमध्ये पैठणी असेल किंवा कुठलीही काठपदराची साडी असेल, असे पद्धतीचे जे पॅचेस ब्लाऊज आहे ते देखील खूप छान दिसतात. आपल्या साडीचा थोडासा कापड आपण घेऊन त्याचे पॅच तयार करून असे पॅचचे डिझाईन गळे खूप छान आणि सुंदर असं लुक देतं. तसेच कुणाला जास्त डिझाईन्स आवडत नाही त्यांनी सिम्पलमध्ये छान असं गोल गळ्यांमध्ये काही पॅचेस लावून तुम्ही हा गळा खूप सुंदर तुमचा तयार करू शकता आणि या पद्धतीचं ब्लाऊज स्टिच करू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मटका गळा, गोल गळा तसेच अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईनचे गळे देखील खूप स्टायलिश आणि सुंदर लुक देतात. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या लेस यूज करून देखील तुम्ही अशा पद्धतीचे गळे स्टिच करू शकता. हे तुमच्या काठपदर साडीवरती परफेक्ट लुक दिसतं. त्यानंतर आहे बोटनेक. बोटनेकमध्ये देखील खूप छान छान गळे येतात. जे बॅक गळा असतो तर बॅकनेक गळा हा बोटनेकमध्ये अतिशय सुंदर येतात. तर तुम्ही यामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स यूज करू शकतात आणि स्टिच करू शकतात. अशा पद्धतीचे ब्लाऊज तुम्हाला खूप छान परफेक्ट लुक देतं. तर कुठलीही साडींवरती तुम्ही असे ब्लाऊज नक्की स्टिच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.